पुरंदर विमानतळासाठी संपादित होणाऱ्या जमिनीचा होणार ड्रोन सर्व्हे. पुरंदर विमानतळासाठी संपादित करण्यात येणाऱ्या जमिनीचा महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने ड्रोन सर्व्हे करण्यात येणार आहे. मोजणीपूर्वी हा सर्व्हे केला जाणार आहे. यामुळे नेमक्या बागायत, जिरायत जमिनी किती आहेत, याचे प्रमाण किती, झाडे किती, इमारती, विहिरी किती आणि कोठे आहेत याची माहिती या सर्व्हेतून मिळणार असून दर निश्चिती करताना याचा फायदा होणार आहे. पुरंदर विमानतळासाठी वनपुरी, कुंभारवळण, उदाचीवाडी, एखतपूर, मुंजवडी, खानवडी आणि पारगाव या सात गावांमधून दोन हजार सातशे त्रेपन्न पॉईंट झिरो त्रेपन्न हेक्टर क्षेत्र आहे. त्यापैकी दोन हजार सहाशे त्र्याहत्तर पॉईंट नऊशे ब्याऐंशी हेक्टर क्षेत्र हे खाजगी क्षेत्र आहे. तसेच एकोणऐंशी पॉईंट झिरो एकाहत्तर हेक्टर क्षेत्र हे सरकारी जमीन आहे. खाजगी क्षेत्र दोन हजार सहाशे त्र्याहत्तर पॉईंट नऊशे ब्याऐंशी हेक्टर क्षेत्रापैकी चारशे अठ्ठावीस पॉईंट एकवीस हेक्टर जिरायत क्षेत्र आहे. तसेच दोन हजार दोनशे पस्तीस पॉईंट तीनशे बावन्न हेक्टर बागायत क्षेत्र आहे. तसेच दहा पॉईंट बेचाळीस हेक्टर क्षेत्र हे बिनशेती आहे. त्यामुळे या जमिनीचा ड्रोन सर्व्हे करून प्रत्यक्षात त्याची माहिती संकलित केली जाणार आहे. त्यानंतर एम I D C आणि भूमी अभिलेख विभागाच्या अधिकाऱ्यांकडून संयुक्त मोजणीवेळी ड्रोन सर्व्हे अहवालातील बाबींची पडताळणी केली जाणार आहे. यापूर्वी पुणे रिंग रोडसाठी सुद्धा जमिनीचे संपादन करण्यापूर्वी ड्रोन सर्व्हे करण्यात आला होता. त्यावेळी संपादित करण्यात येणाऱ्या गावांमधील झाडे, इमारती, जमिनीच्या प्रतवारीची माहिती सर्वेद्वारे घेण्यात आली होती. तोच प्रयोग आता पुरंदर विमानतळाच्या भूसंपादनापूर्वी केला जाणार आहे. दरम्यान पुरंदर विमानतळासाठी संपादित केल्या जाणाऱ्या सात गावांमध्ये पंच्याहत्तर पॉईंट पन्नास हेक्टर क्षेत्र हे वनक्षेत्र महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळास वर्ग करण्यासाठी फॉरेस्ट डायव्हर्जन प्रपोजल तयार करण्याची कार्यवाही सुरू आहे.